नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी Madhyam Vruttमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव देशभर विविध उपक्रमाने साजरा करण्यात येत आहे. लातूरातील जानाई परिवाराच्या वतीने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त तिरंगा वाटप व तिरंगा ध्वजाचे पूजन असा एक कार्यक्रम घेण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सामाजिक आयाम देवगिरी प्रांत विभागाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य सुधाकरराव कुलकर्णी यांच्या हस्ते लातूरातील जुन्या औसा रोड येथील लक्ष्मी कॉलनी भागामध्ये श्री गुरुजी पतसंस्था आहे, तेथे हा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जानाई परिवारातील अर्थवर्धिनी जानाई महिला पतसंस्था, श्री गुरुजी पतसंस्था, श्री गुरुजी I T I मधील कर्मचाऱ्यांना तिरंगा ध्वजाचे वाटप यावेळी करण्यात आले. श्री गुरुजी पतसंस्थेचे अध्यक्ष अतुल ठोंबरे यावेळी उपस्थित होते. अतुल ठोंबरे यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये हा कार्यक्रम आयोजन आयोजन करण्यामागची भूमिका विशद केली.
दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट प्रत्येकाने वेगवेगळे उपक्रम साजरे करून हा अमृत महोत्सव साजरा करावा. त्याच्यातला हा एक उपक्रम, प्रत्येक देशवासियांनी आपल्या घरावर तिरंगा फडकावा. आपल्या सगळ्यांचं पहिल्यापासून एक स्वप्न होतं की आपण घरावर तिरंगा फडकवायचा विचार मनात यायचा, पण काही शासकीय नियमाप्रमाणे आपल्याला ते फडकवता येत नव्हता. भगवा फडकवायचो आपण वेगवेगळे, पण ध्वज फडकत नव्हतो. पंच्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा प्रत्येकजण आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकवण्याची संधी मिळाली. नरेंद्र मोदी यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत प्रत्येक भारतीयाने आपल्या घरावर तिरंगा झेंडा तेरा, चौदा, पंधरा या तीन दिवस लावायचा आहे. त्या निमित्ताने आपली ज्या देशाबद्दलची जी भावना, आस्था, त्याबद्दलची जागृत झाली पाहिजे, त्याच्याबद्दलचं प्रेम निर्माण झालं पाहिजे, हा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि हाचाच एक भाग म्हणून आपण या आज या ठिकाणी जानाई परिवाराच्या वतीने राष्ट्रध्वजाचे पूजन, भारत मातेचे पूजन आणि हे राष्ट्रध्वज आहे हे आपल्या जानाई परिवाराच्या जानाई अर्थवर्धनी पतसंस्था, महिला पतसंस्था, श्री गुरुजी पतसंस्था आणि श्री गुरुजी I T I या तीन आयामाच्या कर्मचारी, संचालक यांना हे राष्ट्रध्वजाचं राष्ट्रध्वज देणार आहे. आणि त्या देण्यासाठी, शुभहस्ते देण्यासाठी या ठिकाणी सुधाकररावजी कुलकर्णी, सगळ्यांचे परिचय नाव, परिचित नाव आहे. लातूरमध्ये बी एस एन एलमध्ये जास्तीत जास्त त्यांनी नोकरी केली. विविध भारताच्या जम्मू काश्मीरमध्ये त्यांनी शेवटची नोकरी होती त्यांची. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, सध्या सामाजिक सद्भावना देवगिरी प्रांतच्या राष्ट्र प्रांताच्या केंद्रीय कार्यकारिणीमध्ये ते सदस्य आहेत. आज त्यांच्या हस्ते आपण राष्ट्रीय ध्वजाचं पूजन, भारत मातेचं पूजन आणि राष्ट्रीय ध्वजाचं समर्पण सगळ्याला आपण देणार आहोत. मी आर्किटेक्ट विजय सहदेव यांना विनंती करतो की सुधाकरराव कुलकर्णी यांचं स्वागत करा. दोन हजार सोळाच्या लातूरमध्ये जे आवर्षण होत होतं, लातूरला पाण्याच्या रेल्वे आली, त्यावेळेस सुधाकरराव कुलकर्णी यांनी उदगीरमध्ये एक तळा तळं होतं मोठं उदगीरच्या पाण्याचं, त्याचा बंद शेळकी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात काम केले. सामाजिक काम करण्याची आवड, राष्ट्रीय सेवक संघाचा पगडा, संस्कार असं हे व्यक्तिमत्व आहे. बी एस एलमध्ये गेल्यानंतर आम्हाला एक वेगळं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी दिसायचं. आज ते देवगिरी प्रांताच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सक्रिय सदस्य आहेत. मार्कंडे यांना विनंती करतो की इकडे या ते. लोकमान्य टिळक. मी सुधाकर कुलकर्णी यांना विनंती करतो की त्यांनी भारताच्या राष्ट्रध्वजाचं, भारत मातेचं पूजन करावं.
भाऊ
थोडंसं प्लीज. हां, बस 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 बस.
अर्थवर्धनी त्याला प्रेझेंटेशन द्यावं लागेल. राग येतील नाही. बारा उघडा
पलीकडे यावं सर, पलीकडे इकडून या.
या अजून कोणतर कोण मला या महिलांतर्फे
हम्म.
महिला प्रतिनिधी करा, त्याला बाहेर काढा. तुम्ही करा बरं. तुम्ही करा. नाही, मग मी नाही करणार. दोघं जण आहे. तुम्ही बाहेर थांबा तिकडे. मॅनेजर कुठे मध्ये असते का? तिकडे बघायचं, दुसऱ्याला लावा ते यंत्रणा. नाही म्हणतो. नाही नाही म्हणतो. Hello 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 hello. आज आपण या ठिकाणी राष्ट्रध्वजाचं वितरण करण्यासाठी सुधाकररावजी यांना बोलवलं आहे. मी सुधाकररावजी कुलकर्णी यांना विनंती करतो की आमच्या सगळ्या कर्मचारी, संचालक, हितचिंतकांना राष्ट्रध्वजाचं वितरण करावं.
भारत माता की जय, भारत माता की वंदे वंदे.
जय मातरम, मातरम. अर्थवर्धिनी पत पतसंस्थेच्या अध्यक्षा गीता ठोंबरे यांना राष्ट्रध्वज वितरित करतील. अर्थवर्धिनीच्या सचिव दातेबाई या त्यांना झेंडा वितरित होत आहे. प्रत्येकाने हा ध्वज आपल्या घरी जाऊन आपल्या घरावर लावायचा आहे. तेरा चौदा पंधरा त्याची सांभाळ करायचा आहे. विटंबना होऊ नये काळजी घ्यायची आहे. अमृता देशपांडे श्री गुरुजी पतसंस्थेच्या व्यवस्थापिका त्यांना ते वितरित करतील.
तर करतील.
या आता दुसऱ्याला घे.
अतुल ठोंबरे.
एक एक मिनिट, एक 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 थोडं क्रॉस.
भारत माता की जय. भारत माता की जय.
वंदे वंदे
मातरम, मातरम.
मध्ये येऊ नका हो.
भारत माता की वंदे वंदे.
एक मिनिट हा, एक मिनिट.
हा, देऊन टाक, चल.
वैद्य मॅडम.
आला का मध्ये तो?
पाटील.
मनोज सत्पुरुषे.
घ्या घ्या.
या या सर, या नीट.
राईट.
भारत माता की
ये मनोज, फार दिवसांनी भेटतो.
वंदे मातरम, वंदे मातरम. तुमच्या तुमचा स्टाफ द्या. आपले I T I झाले का? I T I Deshmukh sir, I T I Deshmukh.
या या, तसंच घेऊन या. हा,
भारत माता की भारत माता की
जय. जय.
निशिकांत आंधळीकर.
घर झेंडा आहे म्हणून घर मागतील, दुसरं घर.
सहदेव सर.
भारत माता की जय.
घेऊन घेऊन हा ठीक.
नंबर एक.
अर्थवर्धिनी पतसंस्था कर्मचारी.
या, चला.
श्री गुरु
अतुल ठोंबरे असोसिएट.
हात करू नका, हात निघायला लागला.
श्री गुरुजी पतसंस्था.
कोण राहिले? श्री गुरुजी. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
बी आर जोशी. चला.
सचिन वर धर. हा, एवढा उंच नको त्यांना. हा.
चला, संचालक मंडळ अर्थवर्धिनी महिला जानाई पतसंस्था. चला.
तिकडे बघा.
छान.
थांबा.
सुंदर फोटो आहे.
श्री गुरुजी पतसंस्था संचालक मंडळ.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.
श्री गुरुजी पतसंस्था संचालक मंडळ.
जास्त आले.
अर्थवर्धिनी जानाई महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा गीता ठोंबरे, उपाध्यक्षा संपदा अ, दाते संपदा दाते आदींना यावेळी सुधाकरराव जोशी यांनी तिरंगा ध्वजाचे वितरण केले. या छोटेखानी कार्यक्रमास लातूरातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक दीपक कोटलवार तसेच सामाजिक कार्यकर्ते अ, उपस्थित होते. निशिकांत अंधोरीकर, रवी मार्कंडेय, अ, एवढं. सुनील बोकील, चाकूरकर सर आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण वंदे मातरम नंतर या कार्यक्रमाची सांगता झाली.
रेड, सावधान. म्हणा म्हणा.
म्हणा सगळे.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. पंधरा तारीख दिवस आणि रात्र आपण आपल्या घरावरती हा ध्वज फडकवायचा आहे. एक मिनिट. हा ध्वज फडकवत असताना काहीतरी गोष्टी अप- अघटित अशा घडू शकत असतात. आपण घरी गेल्यानंतर सुई दोऱ्यानी खालची बाजू अगदी पक्की शिवून दोन तीन वेळेस शिवून टाकायची, म्हणजे हा ध्वज हलणार नाही किंवा खाली येणार नाही. त्याचा ध्वज अर्धवट येतो खाली. वरच्या बाजूला सुद्धा शिव दोऱ्यानं अगदी पक्क शिवून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण घराच्या वर बांधणार आहात तो पक्का बांधलाय का नाही याची मात्र नक्की खात्री करून घ्यायची आहे. दिवसा रात्री चक्कर मारत असताना आपला राष्ट्रध्वज व्यवस्थित आहे की नाही याची सुद्धा आपण खात्री करायची आहे. रोज सकाळी ध्वजाच्या खाली झाडून रांगोळी काढायची, सडा टाकून रांगोळी वगैरे काढायची आहे.
ध्वजावरती डाग पडतील अशा कुठल्याही वस्तू टाकू नयेत. म्हणजे कोणी कोणी याला फुलं बांधतात किंवा माळ घालतात, हार घालतात, असा प्रकार करायला नाही, जेणेकरून ध्वजावरती डाग पडणार नाही. ध्वजावरती डाग पडणे हा सुद्धा एक अपमानच आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण लक्ष द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्कृष्टरित्या संपन्न झाला असा <laughs> जाहीर.
Madhyam Vrutt या चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद. मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा.